एक साम्य आम्हाला सापडलं की तिथेही महाराजांची खुर्ची छोटीच होती, इकडेही छोटीच होती. एका बाजूला एंट्री, एका बाजूला एक्झिट. माणसाने उभ्या उभ्या यायचं, काम सांगायचं, सही घ्यायची, पुढे सरकायचं. आणि ते नोटांचं काय झालं, आणि लग्न ठरलं का, आणि पोरग कितवीला आहे, टाइमपास वाले विषय घ्यायचे नाही. यायचं, काम करायचं आणि पुढे सटकायचं. याला म्हणतात टाइम मॅनेजमेंट. जर तुम्हाला हे प्राईम टाइम मॅनेजमेंट कळलं तर तुमचा सगळा वेळ कामाला लागतो आणि तुम्ही जगाला कामाला लावता. आणि जर तुमचा 10 ते 6 वेळ मित्रांनी नातेवाईकांनी खाल्ला तर तुम्हाला जगाकडे कामाला जावं लागतं. बायोडेटा घेऊन की बघा माझा बायोडेटा. इंटरव्ह्यू देने वाला नहीं होने का, अभी इंटरव्ह्यू लेने वाला होने का. लीडरशिप समझेगा तो. हेनरी फोर्डच्या ऑफिसमध्ये मरेपर्यंत दुसरी खुर्ची नव्हती, एकच खुर्ची असायची. इंजिनियर लोकांनी यायचं, मॅनेजरनी यायचं, उभ्या उभ्या काम सांगायचं, सही घ्यायची, निघायचं. पण तो मॅनेजरच्या केबिनमध्ये जाऊन बसायचा बरं का. जर काही डिस्कशनचा पॅनलचा विषय असेल तर बसायचा, पण तसं नाही. प्रेरणा कुठून? शिवाजी महाराजांची रायगडावरची आणि राजगडावरची सदर. तुम्ही कधी रायगडावर जा, इकडून एंट्री आहे, लेफ्ट साईडने एंट्री, राईट साईडने खाली उतरायला जागा आहे. असा फ्लो चालू राहू शकतो, इन आउट इन आउट, बसायला जागा नाही. चित्र परत बघा राज्याभिषेकाचं, शिवाजी महाराज फक्त बसलेले आहे, बाकी सगळे उभे आहेत. म्हणजे एवढ्या लोकांना जर टाइम द्यायचा तर किती किती सेकंदामध्ये निपटायला लागेल. आपलं तर एका बरोबर चहा पीत 2 तास गप्पा होईल का हे सगळं पुढे गणित? म्हणून वेळेचा चांगला उपयोग कसा करायचा त्याच्यासाठी तुम्ही एक्झर्शन शून्य ठेवा, वेळेचा उपयोग करा, तर तुम्ही मोठे होणार आहात. एक्झर्शन झालं, मेंदू हँग, मेंदू हँग, तुमचा विषय संपला. म्हणून तुम्ही निवांत बसा, उंचीवर बसा, त्याच्यामुळे जास्त मोठा प्लॅन करता येतो, मोठी मोहीम करता येते, छान पैसे मिळवता येतात. आले पैसे की गुंतवणूक करा, गुंतवणूक केली की ते परत वाढत जातात. असं मल्टिपल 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 करायचं. वयाच्या 12व्या वर्षी 36,000 रुपयातून सुरू झालेलं स्वराज्य वयाच्या 50व्या वर्षी 3,48,000 कोटीवरती गेलं. निवांत शांत बसून हाणामाऱ्या करून नाही. म्हणून मराठी लोकांनो, जर शिवाजी महाराज समजून घ्यायचे असेल तर याच्या पुढे जात, धर्म, पंथ, भाषा, प्रांत याच्यावर मारामाऱ्या करणं सोडा आणि सरळ सरळ उद्योजकतेची कास धरा. लीडरशिप म्हणजे दूरदृष्टी, लीडरशिप म्हणजे व्हिजन, लीडरशिप म्हणजे 50 वर्षांनी काय होणार आहे याचा वेध घेऊन काम करणं. आणि ते काम करणं म्हणजे पैसे गोळा करणे नव्हे. शिवाजी महाराजांना आले पैसे की किल्ला बांधायचे. आणि लोकांनी विचारलं, मंत्र्यांनी विचारलं एकदा, एवढे किल्ले बांधून तुम्ही काय करणार आहात? तर शिवाजी महाराजांनी सांगितलं, जेव्हा औरंगजेब चालून येईल तेव्हा कळेल. कारण शिवाजी महाराज उभे कोणाच्या विरोधात राहिले? हे इराणवरून आलेले आहेत. बरोबर का? काळजी करू नका, पब्लिक आपलं दिलदार आहे आणि त्यांनी पैसे दिले, त्यांचा हक्क आहे मला पूर्ण ऐकायचा.
पण मधून जाऊ नका बरं का, जोपर्यंत मी स्टेजवरून हलत नाही तुम्ही, म्हणजे मी इथेच थांबणार आहे बाकीचा कार्यक्रम होईपर्यंत, नाही तर माझं भाषण झालेलं लगेच कल्टी मारू नका. असं लिडरशिप नसते. शेवटी येतो आणि लवकर जातो तो लीडर नसतो, पहिला येतो आणि शेवटपर्यंत थांबतो तो लीडर असतो. Pioneer is a leader. आणि लास्ट स्टँडिंग तो लीडर असतो. शेवटपर्यंत जो खंबीर उभा असतो ना तो लीडर असतो. पळपुटा लीडर नाही होत. मध्ये ट्रेनमध्ये घुसते, धक्काबुक्की मारते, अरे एखाद्या दिवशी सीट भेटेल, दररोज नाही. त्यापेक्षा तू प्लेनचं तिकीट बुक कर ना. प्लेनमध्ये असते का धक्काबुक्की अशी की लोक अशी ए सर बाजूला हो, मला जायचं, मला पहिलं जाऊ दे, असतं का? सगळं राखीव असतं. जाऊन बघा ना, काहीतरी विमानात बसा ना, पैसे नसतील तर जुन्या नोटा बघा ना, <laughs> थोडा होईल तुमचा कार्यक्रम जरा इकडून तिकडून होऊन जाईल, काय अडचण येणार नाही. पैसे मिळाले ना किल्लेच बांधले. म्हणजे काय, पैसे आले की ते गुंतवणूक करायचे. काळ कधी कोणावर घाला घालेल सांगता येत नाही, इकॉनॉमी कधी ढासळेल सांगता येत नाही, एक रिसेशन कधी येईल सांगता येत नाही. म्हणून भविष्यासाठी तयार राहणे पैशांच्या बाबतीत बरं का. आपले मित्र नातेवाईक हे फक्त लॅट्रिन पोचतात. लॅट्रिन पकडलं तुम्हाला, टेबलावर जोपर्यंत जेवण आहे तोपर्यंत छान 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 म्हणणारे असतात बरं का. खिशातले पैसे संपले ना घाण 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 बरं का. कळलं का तुम्हाला? खाण्यापुरते कोणी असतील शिते जमतात भूते. हा साधा साधा. म्हणून पैसा सबका बाप है, पैसा कमाव, पण पैसे कमवल्यानंतर ती समाजासाठी कमवलेत हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून शिवाजी महाराजांनी आयुष्यात एवढे किल्ले बांधले, 110 किल्ले बांधले, समुद्रात 13 किल्ले बांधले, 422 किल्ले जिंकले, एका किल्ल्यावर स्वतःचं नाव नाही. आणि इथं फक्त नुसतं टॉयलेट जरी उद्घाटन असेल यांच्या प्रयत्नाने त्याला आयुष्यभर तिथंच बसवा, त्याच्या सौजन्याने त्यालाच बसवा. एवढे छटाक छटाक नेतृत्व, हे असली फुटकळ फुटकळ नेतृत्व खाडीत घाला त्यांना नेऊन त्या गोवंडीच्या, त्यांचं खत करा. अरे एखाद्या टॉवरला तरी नाव दे, जसं ते ट्रम्प टॉवर आहे की नाही, ट्रम्प, आपले ट्रम्प तात्या पाटील जिंकले तिकडं अमेरिकेमध्ये. हा ते तात्या आहेत आपले, पाटील आहेत ते. हा हा पुण्यातले ट्रम्प आहेत ते. ते ट्रम्प कार्ड म्हणून मला नंतर कळलं, हे डॉल्फिनवाल्यांनी जे ट्रम्प कार्ड आणलं होतं इंडियामध्ये ते कुठलं तरी ह्याचं आहे, याचं स्वतःचं विमान आहे. याला म्हणतात लिडरशिप. बघा ना, हिलरी क्लिंटन राजकारणात मुरलेली, तिचा नवरा प्रेसिडेंट होता, तरी बाईला अल्लाद बाजूला काढली की नाही आणि मस्तपैकी प्रेसिडेंट झाला की नाही. आणि ते लहानपणापासून सांगायचं बरं का तरुण पोर मित्रांना, नशिबात असेल ना एक दिवशी मी प्रेसिडेंटच होणार आहे. आणि परत कधी राजकारणाकडे फिरलं नाही, नुसतंच उद्योगधंदे करत फिरलं. काय डोकं सटकलं गेलं, फॉर्मच भरला त्यांनी आणि प्रेसिडेंट झालं. म्हणून लिडरशिप करायची तर पहिलं उद्योजक व्हा असं मला सांगायचं. लिडरशिप करायची तर पहिलं उद्योजक व्हा, कारण उद्योजक असेल तर आने दो. उमेदवारी घ्यायला पैसे लागतात, तिकीटला पैसे लागतात, प्रचाराला पैसे लागतात. तुमच्या लक्षात आलं का? भले शासकीय नियमानुसार 2 लाख लागतात, पण लागतात ना का? चणे विकतात, चणे चणे वाटतात का? म्हणून आले ना पैसे वाटा. ज्याला नेता व्हायचे प्रचंड पैसे कमवा, उद्योजक व्हा, लाखो हातांना काम द्या आणि आले ना पैसे ते समाजाच्या मार्गी लावा. तेवढं एक सांगतो आणि मग तुम्ही संपवतो बरं का. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक बाई रायगडावरती चढून गेली आणि शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की जर कोणी चढून गेला, उतरून आला, त्याला मी बक्षीस देईन. एक बाई उतरून गेली. एक दुसरा लीडर असताना त्यांनी सांगितलं असतं तिचे हात पाय तोडा. जिथून ती खाली उतरली ना तिचे हात आणि पाय तोडा. महाराजांनी तिला बोलवून घेतलं, तिचा सत्कार केला, तिला चोळी बांगडी दिली आणि म्हणले, ताई तुझ्यासारखी डेअरिंगबाज बाई माझ्या राज्यात याचा मला अभिमान आहे. आता एक काम फक्त तू करायचंय. म्हणजे काय? जिथून तू रात्री उतरली की नाही अंधारात, तिथून दिवसा उतरून दाखव. ती म्हणली, महाराज हे शक्य नाही, मी पडल आणि मरल. मग म्हणले रात्री कशी काय उतरली? ती म्हणली, त्यावेळी माझ्या समोर ध्येय होतं, त्यावेळी माझ्यासमोर एक मिशन होतं, माझं लहान लेकरू पाळण्यात होतं आणि त्याला पाळण्यासाठी मला कुठल्याही किमतीत, ॲट एनी कॉस्ट मला खाली उतरणं गरजेचं होतं, म्हणून मी उतरले. महाराज म्हणले आता उतर. ती म्हणली नाही जमणार नाही. बरं म्हणले ती जागा तर दाखव कुठून उतरली. तर तिने दाखवली की बाबा इथून इथून आहे ना मी अशी अशी खाली गेली. महाराजांनी लगेच हिरोजी इंदुलकरला बोलवलं, म्हणजे हा रायगडला जसा तुम्ही शेला पगोडा चढवला की नाही, आता एक काम करा, एक नवीन बुरुज बांधायला घ्या आणि इथे तो बुरुज बांधा, परत इथून कोणी खाली जाणार नाही वर येणार नाही याची दक्षता घ्या आणि या बुरुजाला नाव द्या हिरकणीचा बुरुज. याला म्हणतात लिडरशिप. रायगडला शिवाजी महाराजांचं नाव नाही बरं का की this property belong to Shivaji Shahajiraje Bhosale from Phaltan Pune, नाही. पण त्या रायगडाच्या राजधानीवरती मात्र एका महिलेच्या नावाचा बुरुज आहे. ह्याला म्हणतात लिडरशिप, की लोकांसाठी तुमची लिडरशिप आहे हे सिद्ध होऊ द्या. दुसरं एक उदाहरण, ही खाली गेली आता वर आलेले एक सांगतो. रायगड बांधून झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी अशी दौंडी पिटवली की जो कुणी हा किल्ला वर चढून येईल त्याला 1 करोड रुपये रोख, एक उमदा घोडा आणि सोन्याचं कडं बक्षीस मी देईन. आणि एका डोंबारीच्या पोराने ते चॅलेंज स्वीकारलं आणि तो रायगड चढून गेला बरं का. आता तो डोंबारीचा पोरगा असल्यामुळे त्याला ते जजमेंट, ते रस्सी विशी रॅपलिंग आपण म्हणतो की नाही, त्याला येत होतं. त्या पोराचं नाव तुम्ही इतिहासात कधी ऐकलं नसेल, मी सांगतो तुम्हाला. सर्जा वायदंडे त्याचं नाव, त्याचं नाव सर्जा वायदंडे. हा पोरगा तो रायगड चढून गेला. शिवाजी महाराजांनी बघितलं, कारण ती दौंडीच पेटवली होती, म्हणजे it's a public notice, it's a press conference matter, सगळ्यांना माहित होतं. महाराजांच्या सैनिकांनी वरून रश्या टाकल्या. तो म्हणला नाही, असा अर्धवट पराक्रम करणारा मी पोरगा नाहीये, मला रस्सीची गरज नाही. ते अंग बिंग सोलटून वर आले ना राव. महाराजांनी भर दरबारात त्याचा दुसऱ्या दिवशी सत्कार केला, 1 करोड रुपयाचं बक्षीस दिलं, उमदा घोडा दिला. उमदा घोडा म्हणजे कळतं तुम्हाला? त्या काळातला उमदा घोडा म्हणजे आजची मर्सिडीज आहे टॉपची S class.
नाही तर आता काय करतात लोक माहिती आहे का, दहीहंडीचं बक्षीस 10 लाख आणि हंडी फोडून झाली, हे 1 लाख रुपये घ्या. आहे ना बऱ्याच ठिकाणी असंच चालतं. हा, दहीहंडीचे असलेच फुगवटीचे कार्यक्रम आहेत. एखादं मंडळ असेल जे प्रामाणिकपणे पैसे देतं, नाहीतरी काय पैसे द्यायला त्यांच्या बापाच काय जाते, हापापाचा माल गपापा, इकडे हप्ता घ्यायचा आणि इकडे वाटायचा, इकडे खंडणी आणि इकडे वर्गणी, असाच कार्यक्रम. म्हणून तुमच्या पोरांना त्या राजकारणात जाऊन देऊ नका बरं का. नाही, मी ओपन सांगतो साहेब, मी काही घाबरत नाही, मला काही कुठल्या पक्षात जायचं नाही, मी उमेदवारी घेणारा माणूस नाही. वेळ पडल्यास देईन, कळलं का? मी घेणार नाही म्हणजे मिळवून देईन बरं का, पण असल्या दलदलीत आपली काही जायची इच्छा नाही. तुमची असेल इच्छा तर मी तुम्हाला मदत करीन, कारण साफ करायला पण काहीतरी आपल्या हातात चांगली माणसं लागतात. हा पोरगा चढून आला की नाही रायगड, महाराज म्हणले इथे सुद्धा एक बुरुज बांधा आणि त्याला नाव द्या सर्जा बुरुज. बघा आता लोक सांगतात महिला आणि पुरुष यांच्यात भेदभाव करू नका. अरे आमच्या राजांनी लिडरशिप करताना महिलांना सुद्धा 50% क्रेडिट दिलं की नाही? एक बुरुज हिरकणीच्या नावाचा आणि एक बुरुज सर्जाच्या नावाचा. आहे की नाही समानता? आहे की नाही कौतुक? आहे की नाही लिडरशिप? स्वतःचं नाव आहे का कुठं? म्हणून पुढारी सुद्धा स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी ठेवत नाही, आणि ठेवली तर त्यांचा छगन झाल्याशिवाय राहत नाही. शरद पवार सापडते का कुठं? शिवाजी महाराज अभ्यास केल्याचा परिणाम प्रचंड यश मिळालं, पण कुठेही माणूस सापडत नाही, सापडण्याची शक्यता पण नाही, कारण स्वतःच्या नावावर काहीच नाही. पण जगाला माहिती आहे सगळं ह्यांचंच आहे. म्हणजे आपले डोनाल्ड ट्रम्प तात्याचे निवडून आले ना पाटील, त्याच्यात ह्यांचा पण मोठा हातभार आहे, लक्षात घ्या. भारतात जी नोटांची शॉर्टेज आहे की नाही त्याला अनेक कारण आहेत. ते डोनाल्ड ट्रम्प यांचं इलेक्शन पण असू शकतं असं मला वाटतं. आणि परवा मोदी असे म्हणाले की मी ह्यांचं बोट धरून राजकारणात आलो, आता शाही कुणी कोणाच्या बोटाला लावायची? बीजेपीचे कार्यकर्ते मेले ना ठार आता निवडणुकीत, की बघा ही क्लिपच फिरवणार ते की मोदी असे म्हणतायत की हे आमचे गुरु आहेत. मग तुम्ही जर शरद पवारांना भ्रष्टाचारी म्हणताल की चाचा भतीजा एनसीपी म्हणजे करप्टेड पार्टी, आता काय करायचं? असे मोठे प्रश्न. म्हणून तुम्ही राजकारणाकडे बघू नका, तुम्ही फक्त आपण लीडर कसं होईल आणि ते लिडरशिप ही उद्योजकातली असली पाहिजे, उद्योग करणे हे असलं पाहिजे, बरोबर? आपण उद्योजक व्हायचं. बाकी मी राजकारणाच्या रेफरन्समध्ये काय बोललो ते डिलीट करून टाका, ते काय लक्षात घ्यायचं नाही. हा, एकच मिनिट, हे मागेच लागले अजून, काय करू, कंटिन्यू करतो, थांबा. मला अजून एक गोष्ट सांगायची आणि ती सांगून मी म्हणजे पैसे कमावा तुम्ही, उद्योजक व्हा, पण ते केल्यानंतर मगाशी मी घोडकिनीत सांगितलं तुम्हाला, महाराज पालखीत बसून होते आणि पालखीतून पुढे गेले, पण सकाळी महाराजांना भूक लागली. काय मॅनेजमेंट चुकलं नाही मला माहित नाही, इमर्जन्सी असू शकते किंवा त्या टेन्शनमध्ये महाराजांनी जेवले पण नसतील. तुम्हाला असं का टेन्शन असलं लय जेवता? हा, माणूस कमी जेवतो. आता मी सकाळी 6 वाजता पुण्यातून निघालो, काय जेवून निघलो का? बायको म्हणली ती जेवण बनवू का? त्या सकाळी 6 वाजता जेवतात होय? तिला माहिती जेवणार नाही, पण प्रोटोकॉल.
वाटलं पाहिजे की आपली काळजी घेत आहे कोणतरी. मी सांगेल ना योग्य वेळी कधी जेवण बनवायचं. मला काय सांगायचं, त्या घोडखिंडीमधून महाराज जात असताना महाराजांना काय भूक लागली आणि महाराजांनी सैनिकांना पाठवलं, आजूबाजूला एक घर कुठलं शोधा आणि काय वडापाव नाश्ता बिष्टा काय भेटलं बघा. एका बाईचं घर भेटलं, म्हातारी बाई होती, अर्धी भाकरी भेटली आणि काय चटणी मिळाली बस. ती आली चालत्या पालखीमध्ये महाराजांनी खाल्ली. म्हणून त्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आपल्या मॅकडोनाल्डवाल्यांनी एक कल्पना बाहेर काढली, ड्राईव्ह थ्रू, चालत्या गाडीतच वडापाव घ्या आणि खा. शिवाजी महाराज चालत्या पालखीत बसून खाल्ले. 4 महिने गेले, ते पावसाळ्याचा विषय संपला. महाराजांच्या लक्षात आलं, अरे एका बाईने आपल्याला एक चतकोर भाकरी दिली होती, कोण ती बाई, शोधा ती बाईला. ते लगेच फरमान सुटले, लोक लगेच महाराजांचे मावळे त्या पांढरपाणी नावाचं गाव आहे त्या गावामध्ये आले. आणि आता ते सैनिक हत्यारबंद सगळे, रायफली बिफली घेऊन आहे, मस्कट गणबिन घेऊन, काळे कपडे बिपडे. हा, हे सरकारी असतील तर ओके बरं का, खाजगी बॉडीगार्डचं काही खरं नसते, ते वडापावले असतात, त्यांना पगार बिगार काही नसते. तुम्हाला महाराजांनी बोलवले, ते दारात जाऊन आतमीने उभे राहिले. आणि कशा पाहिजे, मी काय केले, नोटा बदलेच काय भानगड का? नाही नाही अहो तसलं काही नाही, तुम्हाला महाराजांनी बोलवले. कशा पायी, कशा पायी बोलवले? म्हणे 13 जुलैला सकाळी सकाळी तुमच्या घरी 2 मावळे आलते, त्यांनी काहीतरी भाकरी तुकडा मागितला, तुम्ही तो दिला. अहो म्हणले त्यात काय असेल रे, आपल्या दारावरती कोणी गोरेबाच्या आलं तर त्याला असेल ते शिळपाक टोपल्यातलं देणं हा तर आमचा शेतकऱ्याचा धर्म आहे, यात काय मी वेगळं केलंय? अहो म्हणे ते तर वेगळं आहे ना, म्हणून तर तुमच्यावर वेळ आली ना, आता नोटा बदलायची नाही. <laughs> तुम्हाला बोलवलंय, कुठं बोलवलंय? तुम्हाला अवतार नाही, तुम्हाला आमंत्रण आहे, कुठं? राजगडा बोलवलंय. कशा बाई, तुम्ही जी भाकरी दिली ना ती सामान्य माणसाला नव्हती दिली, तो राजा आहे. आणि कोण? शिवाजी महाराज. आपला राजा, त्याला भाकरी मी दिली, माझ्या हातची त्यांनी खाल्ली. बाय बाय बाय, अहो बक्षीस तिथंच मिळालं ना, बाई पालखीतच बसायला तयार नाही. अहो पण म्हणले नुसतं मॅनिफेस्टो छापून थांबणारा राजा नाही हा, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा माणूस नाही हा, खरोखर तुमचा स्वागत आणि सत्कारासाठीच बोलवलंय, बसा पालखीत. बसली ना बाई पालखीमध्ये राव. मला सांगा, तुमच्या घरी जर हेलिकॉप्टर आलं अंबानीचं आणि मोदींनी बोलवले तुम्हाला जेवायला, अटॅक येऊन मरताल. इथं नोटा बदलायचं टेन्शन आणि इथं विटा नावाचं हेलिकॉप्टर कुठं आलं? ते बाईला बोलवलं राजगडावरती, आली ती बाई, तिला चोळी बांगडी, त्या काळात जे काही हिरे माणिक असतात ना, ते महिलांची स्टाईल असेल, ते बोरमाळ पोत वगैरे काय असेल ते सगळं तिला दिलं आणि म्हणले ताई मागा, राजा म्हणून मी तुम्हाला जे काही सत्कार करायचा केला, परंतु या रयतेचा वाली म्हणून तुम्हाला सांगतो काय असेल ते मागा. रयत कशी असली पाहिजे हे समजून घ्या, लिडरशिप समजून घेताना काय पाहिजे बाई तुम्हाला? ती म्हणजे आता काय तुम्ही सोनं नाणं नोटा तर बदलून दिलेले आहेत, आता माझी एक विनंती आहे तुम्हाला. म्हणजे काय, तुम्ही जेव्हा आलते की नाही 13 जुलैला माझ्याकडे, त्यावेळी पडता पाऊस होता, धोधो पाणी वाहत होतं. पण बघा आमचं आहे ना कोकण किनारपट्टीमध्ये थोडंसं गाव मोडतं, पावसाळ्यात खूप पाणी आमच्याकडे भरमसाठ असतं, नद्यांना पूर असतो, पण उन्हाळ्यात चिमणी जरी ओरडली ना तर प्यायला पाणी नसतं, जरा तेवढं बघा.
महाराजांनी सांगितलं, मस्के जा यांच्याबरोबर. मस्के त्यांचे एक इंजिनियर होते, म्हणजे अर्जोजी यादव, गिरजोजी यादव, हिरोजी इंदलकर आणि एक मस्के, असे 4 ग्रेट इंजिनियर शिवाजी महाराजांच्या हाताखाली होते. मी नावासकट सांगत असतो बरं का, आणि मस्के कुणी माझा नातेवाईक नाही तरी सांगतोय, नाही तर परत म्हणतात बरं का प्रतापराव, कुणी माझा नातेवाईक नाही. जा यांच्याबरोबर. महाराजांची माणसं तिथे गेले, ते इंजिनियर गेले, पाण्याचा शोध घेण्याची टेक्निक्स महाराजांच्या माणसाकडे 50 टेक्निक होत्या. मी त्या शिवाजी ग्रेट इंजिनियर पुस्तकात लिहिलं सगळं. ते गेले, तिथं विहीर काढली, त्या विहिरीला पाणी लागणारच बरं का, कारण ते टेक्निकली शोधून ती विहीर बनवली जाते. घोडखिंडीत तुम्ही गेल्यावर आजही तुम्हाला ती विहीर पाहायला मिळते. आजही तिथल्या नागरिकांना जाऊन विचारा हे विहीर काय, तर लोक सांगतात ही विहीर शिवाजीची विहीर आहे. कोणी काढून दिली ही विहीर? शिवाजी राजाने काढून दिली. कशाच्या बदल्यात दिली माहितीये का? अर्ध्या भाकरीच्या आणि चटणीच्या बदल्यात अख्ख्या गावाला कायमस्वरूपी पाणी देणारी विहीर देणारा राजा म्हणजे शिवाजी महाराज. याला म्हणतात लिडरशिप. आता आमच्याकडे 5 लाख रुपयाचं मत घेत्यात आणि आम्हाला 5 रुपयाचा वडापाव हातात देत्यात आणि म्हणे आम्ही लीडर आहोत. जर तुम्हाला खरोखर लीडर व्हायचं असेल तर डेफिनेटली आमचे काही सहकारी हे निवडणूक कशी लढवावी, हे बत्ती बित्ती दिसते तुम्हाला, हे असली गाडी कशी तुमच्याकडे येईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. ज्यांना ती गाडी हवी असेल म्हणजे त्यात नेतृत्वाचे प्रकार आहेत, चळवळ कशी करायची, जनसंपर्क, स्मार्ट योजना कशी बनवायची, राजकारणात प्रवेश कसा करायचा, नोटा कशा बदलायच्या, म्हणजे नोटा कशा छापायच्या, यशस्वी नेता कसं व्हायचं, प्रभावी नेतृत्व कसं करायचं, वक्ता कसं व्हायचं, राजकारण कसं करायचं, संघटना बांधणी कशी करायची, असे सगळे मी आता जे जाहीर बोलतोय ना ते गुप्तपणे आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी स्टॉलवरती किंवा दादासाहेब घारे आहेत, सोपानराव शेडगे आहेत, या सगळ्या लोकांशी संपर्क बिलकुल साधा. आणखी काय काय सूचना आहेत त्या पुढच्या सूचना हे सगळे लोक देतील. तत्पूर्वी ज्यांना शिवाजी महाराजांचं हे सगळं लिडरशिप व्यवस्थित समजून आपलं आयुष्य बदलायचं असेल त्यांच्यासाठी मी एक 6 पुस्तकाचा संच बनवला आहे. तशी माझी 32 पुस्तकं आहेत बरं का आता खाली स्टॉलवर, पण तुम्हाला काय आवश्यक वाटतील ती 6 पुस्तकं 1200 रुपयाची आहेत, तुम्हाला 1000 रुपयात मिळतील. जुन्या नोटा असल्या तरी चालतील, क्रेडिट कार्ड नसलं तरी क्रेडिट चालते, फक्त तुम्ही माझ्या ओळखीचे असताल तर, नाहीतर पहिल्यांदाच भेटला आणि साहेब उधारी देताय का, चालणार नाही. आम्ही मोदी शहा गांधी यांच्या बाजूने आहोत, उधारीचे व्यवहार करत नाही, ओनली रोखीत, बरोबर. हे त्यात उद्योजक शिवाजी महाराज म्हणून पुस्तक आहे, उद्योग कसा करायचा, हे अर्थशास्त्र आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी पैसे कसे रोल केले, पैसे शून्यातून कसे वाढवले, हे टाइम मॅनेजमेंटवरती आहे. आपल्या मिनिटा मिनिटाचा हिसाब केला तर आपण यशस्वी होतो, नाहीतर एक एक दिवस आपला लग्नावारी, एक बड्डेवारी, आठवडा जत्रेवारी, वाटलं सगळं. हे सण उत्सव कमी करा तर पुढे जाताल, नाहीतर मुंबईत फक्त आपले शिपाई म्हणूनच आहे आपल्या लोंबकळत कल्याण टू CST. आता तर कर्जत कसारे पण गेलेत फार मराठी माणसं, दादरमध्ये खूप कमी राहिल्यात, ते आहेत ते निवडकच आहेत. म्हणजे लक्षात आलं का, त्यांना परवडतंय. प्रतापराव दादरमधले काही निवडक त्यांना परवडतंय, कारण त्यांचा उद्योग वेगळा आहे, तुमचा उद्योग वेगळा आहे. शिवाजी महाराज आणि MBA, marketing, branding, advertising strategies कशा शिवाजी म्हणतात. लोक जोडायचे की नाही तुम्हाला? तर जोडायचं म्हणजे त्याला इंजिनिअरिंग म्हणतात आणि ते सोशल इंजिनिअरिंग आहे. पाणी कसं शोधायचं, दुष्काळ कसा हटवायचा, हे सगळं शिवाजी the great engineer नावाच्या पुस्तकात आहे. आणि आज शिवाजी महाराज आले तर आजच्या तरुणांना काय सांगतील, कसं आयुष्य घडवायचं, ते मी एक संन्यासी या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. हे 6 पुस्तकं तुम्हाला 1200 रुपयाची आज फक्त 1000 रुपयात मिळतील. जुन्या नव्या नोटा असा इश्यू नाही. आणि हे एक पुस्तक मी तयार केलं, अजून त्याचं ऑफिशियली प्रकाशन व्हायचं बरं का, पण जोरात विक्री चालू आहे त्याची. 3 आवृत्ती आता संपून टाकल्यात, अजून प्रकाशन व्हायचं आहे. याला म्हणतात मराठा क्रांती मोर्चा भविष्य आणि वाटचाल. ते सुद्धा तुम्हाला आवश्यक वाटलं तर तेही विकत घ्या. हे पुस्तक मराठ्यांसाठी लिहिलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे, पण ते मराठ्यांपुरतं मर्यादित नाही, सगळ्या लोकांनी वाचण्यासारखं आहे. आणि माझ्या मते या देशात आरक्षण विरक्षण ह्या सगळ्या भानगडी याच्यामुळेच आहेत की लोकांना उद्योजकता समजत नाही. जर तुम्ही उद्योजक झाले तर आरक्षणाच्या भानगडीच राहत नाहीत. शीख लोकांनी कधी आरक्षण मागितलं का हो? जैन लोकांनी आरक्षण मागितलं का हो? मारवाड्यांनी कधी आरक्षण मागितलं का हो? अहो, अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त मोठे टॉवर पटेल लोकांचे येतं, कॅनडामध्ये जा सगळ्यात मोठे उद्योगधंदे शीख लोकांचे आहेत. आणि महाराष्ट्रात आणि भारतात मात्र मारामारी, हमको इतना टक्का दो, हमको उतना टक्का दो. माझं सरळ म्हणणं आहे, सबका सबका दे डालो, 100 टक्का सबको बाट डालो और सवाल खत्म कर डालो. बरोबर? म्हणजे काय, ओबीसीची 52% 52% त्यांना देऊन टाका, मराठ्यांची 35% लोकसंख्या त्यांना 35% देऊन टाका, SC वाले 27% असेल त्यांना 27% देऊन टाका, 100चा कोटा पूर्ण करा आणि विषय क्लोज करा. उगाच झेंडे दांडे मारामाऱ्या गंडे दोरे बस झाले. या देशाला पुढे न्यायचं असेल तर विकासाच्या दिशेने जावं लागेल. आज हा सगळा कार्यक्रम मला वाटतं संजय लाड आणि त्यांची टीम, दादासाहेब घारे आणि त्यांचे सगळे मित्रमंडळी यांच्या सहकार्याने झालेला आहे. संजय लाड हे नाव तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, माहीत असेल तर मी परत सांगतो. सोशल मीडियामधला बादशाह, सोशल मार्केटिंगचा किंग, याला म्हणतात संजय लाड. आणि ते संजय लाड त्यांच्यासोबत दादासाहेब घारे ह्या सगळ्या मुलांनी गेल्या महिनाभर मेहनत केल्यामुळे शेवटी आपल्यालाही टेन्शन याचं होतं की बाबा फ्रायडे आहे, लोक फ्रायडेला पिक्चरला जातात, पण असलं ऐकायला येतील का? पण आता एक लक्षात आलं की जो खरा उद्योजक असतो ना, तो संडेवरतीच काही शिक्का लावून बसत नाही, तो कुठल्याही दिवशी सकाळी 7ला पण येऊ शकतो. मला वाटतं आपण पुढचे कार्यक्रम सकाळी 7ला लावायचे, ज्याच्यात दम असेल तेच इथपर्यंत येईल. आणि काय ना दादासाहेब, संजय, 500-1000 लोकांना पाहिजे असं काय नाही, 50च लोक असू देत, पण ते दर्दी असले पाहिजेत आणि बिलगेट्स वॉरेन बफेची टक्कर द्यायच्या ताकदीचे असले पाहिजे.
उगाच चिल्लर चिल्लर घेऊन काय करायचं, ते बदलायचा काय प्रश्नच येत नाही, कारण ते काय आउट ऑफ स्टॉक होतच नाही, आउट ऑफ डेट होत नाही. 1500च पाहिजे आपल्याला. लाने का तो 1500 वाला लाने का, 50 येऊ देत पण ते धरती असली पाहिजेत अशा प्रकारे. आता आपण सारखं कार्यक्रम करणार आहे बरं का, दर महिन्याला मुंबईमध्ये एक तरी मोहीम करणार आहे. प्रतापराव आहे तिथं, भाऊ पण बसलेले आहेत, बरोबर. मुंबईमध्ये महिन्यातून एकदा तरी मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे. राजकारणाची चर्चा सोडून द्या, उद्योग कसे करायचे, उद्योग कुठले करायचे, भविष्यात काय भानगडी करायच्या, याच्यावर एकत्र आपण आलो तर मुंबईत राहू शकतो. आणि मुंबईत जर तुम्हाला राहायचं असेल तर आमच्यासोबत या, आमच्यासोबत चला, आमच्यासोबत पुढे जाऊया. कुठल्याही राजकीय पक्षाच्या फिकर न बाळगता, राजकीय पक्षात न जाता आपण आपला स्वतःचा उद्योग साम्राज्य उभं करूया आणि मराठी माणसाला मुंबईत तगवण्यासाठी मदत करूया. गुजराती मारवाडी ह्यांनाही मी माझ्या शुभेच्छा, त्यांचे काय आमचे मतभेद नाही आहेत, कारण नोटावर तुमचेच फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला तुमच्यावर टिकून घ्यावं लागतंय. हां, तर तुम्ही आमचे छोटे भाऊच आहात, तुमच्यावर आमचं चालूया. आपण मला इथे बोलवलं, बराच वेळ मी बोललो, वेळ तसा आपल्याकडे आहे अजून, थिएटरवाले आपल्याला सहकार्य करणार आहेत. मी आपली रजा घेतो, खाली जाऊन पुस्तकं असतील, बाकी जे जे काय तुम्हाला खरेदी करायचे नंतर बघू असं म्हटलं की अंतरच पडतं. त्यामुळे आज इथे ताबडतोब पटपट निर्णय घ्यायचे, घरी जायचं, कृती करायची, वाचायचं, चिंतन करायचं. लटकायचा कार्यक्रम बंद, लोंबकळायचा कार्यक्रम बंद. प्रवास करायचा झाला ना सकाळी 8च्या अगोदर करा किंवा 12च्या नंतर करा. मी सुद्धा पुण्यात जातो ना, 2 वाजता जातो, जेवल्यानंतर जातो, अर्धा तास झोपून पण जातो आणि गाडीत काय झोपायचंच असतं. आणि तिथून परत मी 8च्या नंतर बाहेर पडतो किंवा 5च्या अगोदर परत येतो. ट्रॅफिकमध्ये थांबणं म्हणजे आयुष्याचे 4 तास दररोज मातीत घालणं. ट्रॅफिकमध्ये जाऊच नका. आणि गर्दीच्या दिशेने जाणारे लीडर होत नाहीत, गर्दीच्या विरोधात जे जातात ते लीडर असतात. हे समजून काम करा, लोंबकळायचं बंद करा, फर्स्ट क्लासच्या तिकीट काढा आणि पुढे चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.